ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवीन पनवेल भागातून सायकल चोरणाऱ्या एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलाला खांदेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतले. या मुलाने नवीन पनवेल व आजूबाजूच्या परिसरातून 20 ते 25 सायकली चोरल्याचे तपासात आढळून आले. त्यापैकी 1,35,000 रुपये किमतीच्या 16 सायकली पोलिसांनी हस्तगत केल्या. या मुलाने नशा करण्यासाठी चोरलेल्या सायकली 400 ते 500 रुपयांना विकल्याचे तपासात आढळून आले आहे. नवीन पनवेल भागातून मागील काही महिन्यांपासून सायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली. अरुण कुमार गोस्वामी यांनी दिलेल्या तक्रारीवरून खांदेश्वर पोलिसांनी सायकल चोराचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चासकर व त्यांच्या पथकाने अज्ञात आरोपीचा गोपनीय बातमीदारांच्या मदतीने शोध सुरू केला. तपासादरम्यान सायकल चोरी प्रकरणात एक अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याचे आढळून आले. पोलिसांनी या गुन्ह्यात सहभागी असलेल्या अल्पवयीन मुलाचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने नवीन पनवेल व आजूबाजूच्या परिसरातून 20 ते 25 सायकली चोरल्याचे सांगितले. पोलिसांनी विविध भागातील नागरिकांकडून 1,35,000 रुपये किमतीच्या चोरीच्या 16 सायकली हस्तगत केल्या. या अल्पवयीन मुलाला नशा करण्याची सवय लागल्याने तो रहिवासी सोसायटीमधील कुलूप बंद न करता पार्क केलेल्या तसेच रस्त्यावर उभ्या असलेल्या सायकली हेरून त्यांची चोरी करायचा. तो या सायकली केवळ 400 ते 500 रुपयांना विकून त्यातून मिळालेल्या पैशातून नशा व मौज मजा करत असल्याचे पोलीस तपासात आढळून आले आहे.